नमस्कार, आपण पाहताय News18 Lokmat. आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत. आजपासून एक नवं लसीकरण धोरण भारतभरात अंमलात येणार आहे आणि या धोरणानुसार 18 ते 44 या वयोगटातील नागरिकांचं मोफत लसीकरण करण्यात येणार आहे. पण राज्यात प्राधान्यानं 30 ते 44 वयोगटातील नागरिकांचं लसीकरण होणार आहे. लसीची उपलब्धता आणि गर्दी टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. तसंच आता लस घेण्यासाठी कोविन ॲपवर नोंदणीची सुद्धा गरज नाही. सर्व सरकारी आणि खाजगी लसीकरण केंद्रांवर नोंदणीची सुविधा सुद्धा उपलब्ध करून देण्यात येणार आहे आजपासून. त्यामुळे वयोवृद्ध नागरिकांना याचा मोठा फायदा होणार आहे. त्यांना खरं तर दिलासा मिळणार आहे, कारण ऑनलाईन ॲपवर नोंदणी करण्यात या नागरिकांना अडचणी येत होत्या, काही जणांना ते नीट लक्षात येत नव्हतं. तसंच राज्यामध्ये वॉक इन लसीकरणावर अधिक भर दिला जाणार आहे. म्हणजे नोंदणी न करता सुद्धा तुम्ही थेट लसीकरण केंद्रावर गेलात तरी सुद्धा तुम्हाला लस घेता येणार आहे. लोकसंख्या, कोरोना रुग्णांची संख्या आणि लसीकरण या आधारावर लस पुरवठा करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. त्यामुळे देशभरात खरं तर 18 वर्षापासून पुढे सगळ्यांना लस देण्याचा निर्णय झाला आहे. मोफत लस द्यायला आजपासून सुरुवात होते, पण राज्यात मात्र 30 ते 44 वयोगटातल्या नागरिकांना प्राधान्य देण्यात येणार आहे. वैभव सोनवणे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. वैभव, पुण्यातल्या कुठल्या लसीकरण केंद्रावर तू आहेस आणि आजपासून मोफत लसीकरण सुरू होत आहे 30+ अशा सगळ्यांचं, सकाळी सकाळी प्रतिसाद आहे नागरिकांचा?
मिलिंद, नारायणपेठेतल्या कलावती मावळे दवाखान्यामध्ये मी आहे आणि इथं लसीकरण जे सुरू आहे 45 वर्ष वयाच्या पुढचे ज्यांचे 84 दिवस पूर्ण झालेत त्यांचा दुसरा डोस आणि 45 वर्ष वयाच्या पुढचेच ज्यांचा पहिला डोस आहे अशांसाठी लसीकरण जे आहे ते आज केलं जातं, ज्याच्यातला 45% लसींचा साठा जो आहे तो दुसऱ्या डोससाठी असणार आहे, 45% पहिल्या डोससाठी असणार आहे आणि 20% फ्रंटलाईन वर्कर्स आहेत त्यांच्यासाठी असणार आहे. दवाखान्यात सकाळपासूनच ज्येष्ठ नागरिकांची गर्दी जी आहे ती झाली आहे. 45 दिवसांनंतर जो दुसरा 84 दिवसांनंतर जो दुसरा डोस आहे 45 वर्ष वयाच्या पुढच्यांसाठी त्याच्यासाठी ही रांग लागलेली आपण पाहतोय. आणि 10 केंद्र अशी आहेत ज्या 10 केंद्रांवर केंद्र सरकारनं जी लसीकरण मोहीम सुरू केली आहे त्या लसीकरण मोहिमेचा लसीकरण.